हे काही बोलायचं तुम्हाला? आदरणीय माझे गुरुवर्य.
व सर्वमंगलमांगल्ये कैला माळा तुझगारी कुंभरा चंदनाची कुंकुम केशरा जय भवानी मनरमणी माता पुरवासिनी नवनाथ स्वामिनी महिषासुर मर्दिनी जय जय भवानी. वरा हार सोबत फळा हाती घेऊन या त्रिशूळा आये जय जय भवानी. ही आवडती तू पैसोनी मारिती दानव गण तुझला विनवितो किती. अंगी घेऊन या कापुरी मोत्याची जाय उदयी सोबत ते पद्ममणी हे पहिली पुराच्या ज्योती गमाने कापुराच्या ज्योती उदे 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 पहिली आरती वाजते आरती वल्या नारळाची किरण वाजे बाय, नारळाची किरण उदो आणि वावर आंबे फिरते येथील लोटांगणे हो. पंचमीचे दिवशी व्रत उपांगण आनंदे प्रेमाचे. सप्तमीचे दिवशी सप्त शृंगणावरी हो. हो हे नवमीचे दिवशी नव दशमीचे दिवशी अंबानी घेती मोलांगणी हो. अरुण दारुणा शस्त्रे आंबेत वागे उनी हो. शंभर शंभर तुका रामदासा आश्रय दे झाला तो चरणी हो. बोल भवानी माता के. हे युगे अठरा माझा माझा प्रगट गुढे बोले विश्वर ब्रह्मासी गेले राम मंदिरी संबळासारखा दरारा होऊ दे तुझ्या ग दरबारी. लोटांगण वंदन चरण नारळ मार्तंड दांडे तुम्ही आदिनाथ आधारे करुणा भाविक वाढ मागे नवा तुम्ही माता पिता त्वमेव त्वमेव बंधू सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव त्वमेव सर्वं ममेव देव कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्धिर्मता वा प्रकृतिर्वा करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युत अच्युतं केशवं राम नारायणं कृष्ण दामोदरं वासुदेवं हरि सीताराम माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्रं भजे. सगळ्यांनी हात वर एकदा. हा हरे कृष्ण हरे कृष्ण राधा कृष्ण हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण हरे कृष्ण राधा कृष्ण हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण राधा कृष्ण हरे हरे. उदे गाव उदे उदे गाव उदे बोला. भवानी माता के बोल वणी निवासी कोल्हापूर निवासी महालक्ष्मी माता के. नका प्रसाद घ्या तुम्ही तसे नका पुरेचा प्रसाद केला श्रीरण पुरेचा माझ्या अंबे तुम्ही तसे नका. या ठिकाणी आता अंबाबाईची मिरवणूक.
हे आई ग माझ्या अंबिकेची दृष्ट काढा ग. केलं ठार चंड मुंड नरकावर, चंड मुंड नरकावर, त्रिशूळाच्या टोकावर. आई ग माझ्या अंबिकेची दृष्ट काढा ग. आई ग माझ्या अंबिकेची दृष्ट काढा ग. आई ग माता रेणुकेची दृष्ट काढा. आनंदीचा उदे उदे. बोल तुळजा भवानी माता की. या ठिकाणी लगेच मंडळातले आपले सर्वजण या बरं.
दुर्गा माता की, सुंगी माता की, पटनादेवी माता की, भारत माता की.
आज दुर्गा माताचा नवरात्रोत्सव सांगता आहे. नऊ दिवस दहा दिवस कसे गेले?
एकदम सुंदर सुंदर गेले. सगळ्यांनी खूप उत्साह घेतला आणि छान कार्यक्रम पार पडला.
काय कार्यक्रम?
अं, दांड्या संगीत खुर्ची घेतली आणि बायांसाठी हे घेतलं, डान्स घेतला, काही दांड्या खेळल्या, काही संगीत खुर्ची खेळली, काही गल्लासाचा खेळ खेळला, काही फुग्यांचा खेळला, काही अं, कळशी ठेवून तो खेळला, हंडी फोडी.
हंडीपोडी.
बस सगळ्यांनी उपवास धरले होते का?
हो, सगळ्यांनी नऊ दिवस.
किती दिवस? नऊ दिवस उपवास केले नाही.
सगळ्या लोकांनी सहकार्य केलं.
कार्यक्रम छान केले, हा, छान केले, उत्साह केले ते असे ओढून ओढून आम्हाला दांडे खेळायला लावले. छान कार्यक्रम केला.
तू करावं तेवढं थोडंच आहे.
त्यांचं खरंच अध्यक्ष उपाध्यक्षांना छान कार्यक्रम केले.
<laughs>
त्याच्यात आमचे पवन महाराज, त्याच्यात पवन महाराज खाडे भाऊ देईल छान कार्यक्रम केले सगळे.
हा
पण खूप आम्हाला सहकार्य केलं
जी जी.
गल्लीतल्या सहकार्य होत,
आणि पवन महाराजांनी खूप सारख्या आरत्या पण आम्हाला सगळे म्हणजे सुंदर आणि पवन महाराजांनी आम्हाला सहकार्य केलं म्हणून आम्ही उभं राहिलो.
अच्छा अच्छा हा.
सगळ्याचे सहकार्य होतं म्हणून छान झाले.
सहकार्यामुळे सगळ्यांनी पार पाडलं.
बस दसऱ्याचं काय म्हणणार तुम्ही सगळ्यांना?
सगळ्यांनी शुभेच्छा,
हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हा,
सगळ्यांना शुभेच्छा, पत्रकारांना पण शुभेच्छा.
अच्छा, धन्यवाद धन्यवाद.
मीरा बाळू पवार अध्यक्ष मी, अं, दुर्गा माता यांच्या महिला मंडळ विजयनगर
महिला मंडळ विजयनगर छत्रपती संभाजी.
छत्रपती संभाजीनगर.
आता म्हणजे मंदिरासमोर इथं फक्त खरं तर खाडे मामा प्रमोदजी खाडे साहेब किंवा पवन महाराज खाडे इथं जर उत्सव झाला असेल तर फक्त दोन दोन माणसामुळे आणि या माणसामुळे उत्सव आहे आज गल्लीमध्ये.
कोणते?
महाराज महाराज या दोघांमुळे म्हणजे आज उत्सव म्हणजे गल्ली असणारे माणसं तर दोन आहे फक्त, कारण की ह्या माणसामुळे आज गल्लीला शोभा आहे.
हे पवनजी महाराज.
आणि या गल म्हणजे इथं जर कार्यक्रम असेल तर या दोन माणसामुळे फक्त.
ठीक आहे, नाव तुमचं?
माझं नाव प्रशांत गायकवाड, श्री साई स्वीट हॉटेलचा मालक. फक्त हे दोन माणसामुळे आज कार्यक्रम इथं पारंपरिक म्हणजे जसं चालणार आहे आणि चालू.
नमस्कार, मी प्रमोद खाडे, मल्हार सेनाचा संघटक, पोलीस बार असोसिएशन सचिव आणि आमच्या लाडक्या बहिणीचे पी एफ भाऊ असे. ते आमचा परंपरा अशी आहे की कमीत कम आज पंचवीस ते तीस वर्षापासून आम्ही इथं देवी बसवतो. ज्यावेळेस इथं काहीच नव्हतं आहे, ते, अं, डान्स घ्यायचे, कार्यक्रम घ्यायचे, मोठे मोठे माणसाचे, लेडीजचे असे भरपूर असे कार्यक्रम त्यावेळेस पण घ्यायचे. आता पण आम्ही असे पंचवीस वर्षापासून जे परंपरा आहे तेच परंपरा आज आमचे जे लेडीज आहेत हे परंपरा ते जावा जाणून आहेत आणि तो कार्यक्रम घेत आहेत. या आमच्या इथं असं आहे की कुठंच अशी आरती तुम्ही तुम्ही पण आता या यावेळेस बघितली आरती कशी झाली, तर आमची आरती पण असं धार्मिक होतोय आणि इथं धार्मिक कार्यक्रम खूप छान. लहान मुलं मोबाईलपासून लांब राहिले पाहिजे. या ज्यावेळेस आम्ही नऊ दिवस दहा दिवस जे कार्यक्रम घेतले तेव्हा लहान मुलापासून मोबाईल बरेचसे लांब गेलेला आहे, नाहीतर हमेशा गेम वगैरे खेळायचे. त्याच्यामुळे मग लहान मुलांचे संगीत खुर्ची म्हणा किंवा फुटबॉल म्हणा किंवा मैदानी खेळ आणि दाताचं दातून ह्या किंवा कोणी यांच्या ज्या सगळं आहे, सगळ्यांचे मा साथ आहे, त्याच्यामुळे तो कार्यक्रम होतोय. आज कार्यक्रम याच्यामध्ये म्हणा
शरीराची हालचाल झाली पाहिजे.
हालचाल, शरीराची हालचाल झाली पाहिजे. कारण तर कंटिन्यू आजकाल मोबाईलचा एवढं परिणाम तुम्हाला माहिती एवढं चालू आहे की कोणी येडं होतं आहे, कोणी आई बापाला आई वडिलांना बी माझं विनंती आहे की मोबाईल मुलाच्या हातात द्यायलाच नाही पाहिजे.
काम असेल तेव्हा
महत्त्वाचं त्याशिवाय द्यायला द्यायला पाहिजे, नाहीतर आपलं हरिपाठ.
जय श्रीराम, जय श्रीराम. रे बढ़ो, काले मामा तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ.
आवाज जवानी केला.
सर्वांना नमस्कार. खरं तर आज विजयादशमी आहे आणि आपल्या कर्तृत्वाचा विजय झाला पाहिजे असे या ठिकाणी धार्मिक कार्यक्रम आमचं मंडळ घेत असतं. मला सांगायला अतिशय आवडेल की आज हे सव्वीसावं वर्षच आहे आणि मुलांना भारुड, भजनं, गवळणी यांचा या ठिकाणी त्यांनी नऊ दिवस अतिशय सुंदर म्हणतो ना आपण खांद्याला खांदा लावून स्त्री जशी कार्य करते त्याच प्रकारे अध्यक्ष असतील, उपाध्यक्ष, सचिव रेखाताई शहापुरे असतील, पवारताई असतील, दैवाताई असतील, सर्वांचं मी नाव घेत नाही सर्वांचं. त्याचबरोबर शेळके असतील, शेळके सर असतील, कुमार काका असतील, आमचे सर्वच टीम जय हरिमाऊली संस्था संभाजीनगर सर्वांनी सुंदर असं या ठिकाणी आम्हाला सहकार्य केलं. हाच कार्यक्रम अजून सुद्धा आम्ही मोठ्या प्रमाणात पुढे चालू ठेवणार आहोत अशी अंबाबाई चरणी प्रार्थना करतो. आणि या ठिकाणी थांबतो.
जय रेणुका माता की. काले मामा तुम आगे बढ़ो.
पंचवीस वर्षापासून देवीचा कार्यक्रम करतो आणि खाडे मामा पुढं आम्ही त्यांच्या मागं, आम्हाला त्यांची भरपूर साथ आहे आणि असाच कार्यक्रम व्हावा दरवर्षी हे आम्ही प्रार्थना. जय हिंद.
थांबा थांबा, नाव सांग.
बाबुराव लोखंडे.
जय श्रीराम. चलो.